नमस्कार, श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. 25 जुलैला श्रावण महिना सुरू होत आहे. हा श्रावण महिना आपण भगवान शंकरांना समर्पित केला आहे आणि या महिन्यात आपल्याला भगवान शंकरांची सेवा, स्तोत्र किंवा व्रत, उपासना या करायच्या असतात. आता याचबरोबर श्रावण महिन्यात आपल्याला श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायणही करायचं असतं. आता श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण 4 पद्धतींनी केलं जातं. त्यापैकी पहिली पद्धत आहे ती एक दिवसीय पद्धत, दुसरी पद्धत आहे ती 3 दिवसीय पद्धत, चौथी पद्धत आहे ती 7 दिवसीय पद्धत आणि पाचवी पद्धत आहे ती 15 दिवसीय पद्धत. आता या 4 पद्धतीपैकी या व्हिडिओमध्ये आपण 3 दिवसीय पद्धतीचं श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करायचं याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर नमस्कार, मी साधना, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा माझ्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माहिती शेवटपर्यंत ऐका. तर आता या व्हिडिओमध्ये आपण 3 दिवसीय शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करायचं याबद्दल माहिती पाहणार आहोत. तर सर्वप्रथम कोणतंही पारायण करायचं म्हटलं की त्याला नियम असतात. आता नियम, पूजा मांडणी किंवा उद्यापन या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. तर 3 दिवसीय पारायण कशा पद्धतीनं करायचं? श्री शिवलीलामृत ग्रंथाचं 3 दिवसाचं पारायण हे आपल्याला जो ग्रंथ आहे त्या ग्रंथामध्ये एकूण 15 अध्याय आहे आणि ते 15 अध्याय आपल्याला 3 दिवसात वाचायचे असतात. म्हणजेच आपल्याला त्या 15 अध्यायांचे 3 भाग करायचे असतात. म्हणजेच पहिल्या दिवशी आपल्याला 5 अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी आपल्याला 5 अध्याय वाचायचे आणि तिसऱ्या दिवशी आपल्याला उरलेले 5 अध्याय वाचायचे. असे 15 अध्याय आपल्याला 3 दिवसात पूर्ण करायचे आहे. आता हे अध्याय वाचत असताना आपल्याला काही नियमांचं पालन करायचं आहे. तर सर्वप्रथम आपल्याला सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे या पारायण काळामध्ये आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. आपल्या घरात मांसाहार आणायचा नाही, शिजवायचा नाही आणि खायचा पण नाही. तसेच आपल्याला या ग्रंथाच्या पारायण काळात ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. तसेच आपल्याला परान्य वर्ज्य करायचं आहे. या पारायणाच्या काळामध्ये आपल्याला दुसऱ्याच्या घरचं चहा, पाणी किंवा अन्न काहीच खायचं नाही. आपल्या घरात जे पदार्थ बनतील तेच आपल्याला या पारायण काळात खायचे आहे. बाहेरचं किंवा हॉटेलचं जेवणही आपल्याला या पारायण काळात टाळायचं आहे. तसेच रात्री झोपताना तुम्हाला बेडवर किंवा गादीवर झोपायचं नाही. तुम्हाला जमिनीवर चटई किंवा घोंगडी अंथरून त्यावर झोपायचं आहे. परंतु जर तुमच्या काही आरोग्यविषयक समस्या असतील तर तुम्ही बेडवर किंवा पलंगावरील गादी काढून त्यावर चटई किंवा घोंगडी टाकून त्यावरही झोपू शकतात.
आता या 3 दिवसीय पारायणामध्ये तुम्हाला कांदा लसूण विरहित पदार्थ खायचे आहे. म्हणजे कांदा लसूण न घातलेले पदार्थ तुम्हाला या तिन्ही दिवशी खायचे आहे. तसेच तुम्हाला तामसी पदार्थ म्हणजे मसाल्याचे पदार्थही या दिवसात खायचे नाही. आता या पारायणाचं सुरुवात कधी करायची, तर तुम्ही श्रावण महिन्यातील कोणत्याही सोमवारी या पारायणाची सुरुवात करायची आहे किंवा सोमवारी शक्य नाही झालं तर तुम्ही श्रावणातील कोणत्याही दिवशी या पारायणाची सुरुवात करू शकता. श्रावणातील प्रत्येक दिवस हा शुभ दिवस मानला जातो. मग पारायणाची सुरुवात करण्याच्या आधी तुम्हाला तुमच्या शेजारी जर महादेवाचं मंदिर असेल तर तुम्हाला त्या मंदिरात जाऊन त्या महादेवाच्या लिंगावर तुम्हाला 11 बेलपत्र वाहायचे आहे. एक तांब्या आधी जल तुम्हाला अर्पण करायचं आहे, त्यानंतर 11 बेलपत्र वाहायचे आहे आणि भगवान शंकरांना तुम्हाला सांगायचं आहे की हे भोलेनाथ, हे भोले बाबा, मी तुमचं श्री शिवलीलामृत ग्रंथाचं 3 दिवसाचं पारायण करणार आहे, तरी ही सेवा तुम्ही माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या, अशी विनंती भगवान शंकरांना करायची आहे. आणि तुमच्या ज्या काही इच्छा असतील त्या भगवान शंकरांना तुम्हाला सांगायच्या आहे आणि घरी येऊन तुम्हाला पारायणाची सुरुवात करायची आहे. आता या ग्रंथाचं वाचन कधी करायचं, तर तुम्ही सकाळी संध्याकाळी दिवसभरात कधीही या ग्रंथाचं वाचन करू शकतात. परंतु भगवान भोलेनाथांना प्रदोष काळ हा अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही सायंकाळी 4:30 वाजेनंतर ते संध्याकाळी 8:30 वाजेपर्यंत हे पारायण करू शकतात, हा ग्रंथ वाचू शकतात. म्हणजे सूर्यास्ता आधीचा 1.5 तास ते सूर्यास्तानंतरचा 1.5 तास असं 8:30 वाजेपर्यंत तुम्ही या ग्रंथाचं वाचन करू शकतात. आता या ग्रंथाच्या वाचनाच्या वेळेस आपल्या घरामध्ये भांडणे कटकटी होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आपलं मन आपण नेहमी प्रसन्न ठेवायचं आहे. पारायण काळामध्ये आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जास्तीत जास्त जप हा करायचा आहे. तसेच श्री शिवलीलामृत ग्रंथाच्या पोथीचं आपल्याला पावित्र्य या पारायण काळामध्ये राखायचं आहे. या पोथीच्या किंवा पूजेच्या जवळ तुम्हाला सतत गोमित्र शिंपडायचं आहे किंवा तुमच्या घरातही तुम्हाला गोमित्र शिंपडायचं आहे. आता या पूजेची मांडणी कशी करायची, तर तुम्हाला या पूजेसाठी 2 पाट किंवा चौरंग लागणार आहे. ज्या ठिकाणी तुम्हाला पूजा मांडायची आहे ती जागा तुम्ही गोमित्राने किंवा स्वच्छ पाण्याने पुसून काढायची आहे. त्या जागेवर तुम्हाला रांगोळी काढायची आहे. त्या रांगोळीला हळद कुंकू अक्षता वाहायच्या आहे आणि त्यावर एक चौरंग किंवा पाट तुम्हाला ठेवायचा आहे. त्या पाटावर किंवा चौरंगावर तुम्हाला पांढरं वस्त्र अंथरायचं आहे. आणि आता तुम्हाला तुमच्या देवघरातील श्री गणपती बाप्पाची मूर्ती एका तामणात घ्यायची आहे. गणपती बाप्पाची मूर्ती नसेल तर सुपारी तुम्ही घ्यायची आहे आणि त्या सुपारीला तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता या गणपती बाप्पांना आधी शुद्ध पाण्याने, नंतर पंचामृताने आणि पुन्हा शुद्ध पाण्याने असा अभिषेक तुम्हाला करायचा आहे. अभिषेक करताना तुम्ही ओम गं गणपतये नमः किंवा गणपती अथर्वशीर्षाचं पठण करू शकतात. आता ती तामणातील मूर्ती तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि स्वच्छ कापडानं तिला पुसून घ्यायचं आहे. जो पाट किंवा चौरंग तुम्ही मांडला आहे त्यावर तुम्हाला थोडेसे तांदूळ गणपती बाप्पांना आसन म्हणून ठेवायचे आहे आणि त्यावर त्या तांदळांवर तुम्हाला गणपती बाप्पांची स्थापनाही करायची आहे. यानंतर तुम्हाला गणपती पूजन करायचं आहे. तुम्हाला गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षता वाहायच्या आहे, फुलं वाहायचे आहे, धूपदीप ओवाळायचा आहे. आता यानंतर तुमच्या देवघरातील भगवान भोलेनाथांची जी काही मूर्ती असेल ती तुम्हाला किंवा शिवलिंग असेल ते तुम्हाला तामणामध्ये घ्यायचं आहे. या शिवलिंगाला तुम्हाला अभिषेक घालायचा आहे. शिवलिंगाला अभिषेक घालत असताना तुम्हाला आधी शुद्ध जलाने, नंतर पंचामृताने आणि परत शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही ओम नमः शिवाय या मंत्राचं पठण करू शकतात किंवा तुम्ही रुद्राभिषेकाचंही किंवा रुद्राध्यायाचंही पठण करू शकतात. आता तामणातील मूर्ती तुम्हाला उचलून घ्यायची आहे आणि ती मूर्ती स्वच्छ कापडाने पुसून तुम्हाला जो चौरंग तुम्ही मांडलेला आहे त्या चौरंगावर तुम्हाला ती मूर्ती स्थापन करायची आहे. आता या मूर्तीला तुम्हाला चंदन, पांढरा गंध किंवा भस्म अर्पण करायचा आहे. बघा, भगवान महादेवाला भस्म हा अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला या शिवलिंगाला भस्म अर्पण करायचा आहे. तसेच आपल्याला पारायण काळामध्ये किंवा शिवलीलामृताची पोथी वाचण्याआधी आपल्या कपाळाला, आपल्या कंठाला, आपल्या छातीला, आपल्या हातांना आणि पायांना म्हणजे गुडघ्यांना तुम्हाला भस्म लावायचा आहे. भस्म लावूनच तुम्हाला या ग्रंथाचं वाचन करायचं आहे आणि शिवलिंगालाही तुम्हाला भस्म लावायचा आहे. यानंतर तुम्हाला शिवलिंगाला पांढरं फूल वाहायचं आहे आणि बेलपत्रही तुम्हाला शिवलिंगाला वाहायचं आहे. शिवलिंगाला तुम्हाला धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. आता यानंतर तुम्ही जो दुसरा पाट मांडलेला आहे त्या पाटावर तुम्हाला एक वस्त्र अंथरायचं आहे आणि त्या वस्त्रावर तुम्हाला श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पोथी ठेवायची आहे. या पोथीलाही तुम्ही पूजन करायचं आहे. या पोथीला तुम्ही गंध, अक्षता, फुले वाहायची आहे आणि या पोथीचं पावित्र्य तुम्हाला या पारायण काळात राखायचं आहे. बघा, या ग्रंथाचं वाचन करत असताना तुम्हाला हळू आवाजात स्पष्टपणे शुद्ध उच्चार करूनच वाचन करायचं आहे. खूप मोठ्या आवाजात किंवा खूप छोट्या आवाजात या ग्रंथाचं वाचन करायचं नाही. ॲटलिस्ट तुम्हाला ऐकायला येईल इतक्या आवाजात तुम्हाला या ग्रंथाचं वाचन करायचं आहे. आता या ग्रंथाला तुम्हाला सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा आहे. जर तुम्हाला उपवास असेल तर त्या दिवशी तुम्ही उपवासाच्या पदार्थांचा नैवेद्य ग्रंथाला किंवा या पूजेला दाखवायचा आहे आणि जर उपवास नसेल तर तुम्ही जे काही खाणार असाल तो त्या पदार्थांचा नैवेद्य या पूजेला तुम्हाला दाखवायचा आहे. तुम्ही जेव्हा या ग्रंथाच्या पोथीचं वाचन करणार असाल, वाचन करून झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. आरतीमध्ये तुम्ही गणपती बाप्पांची आरती, दत्त महाराजांची आरती, स्वामी महाराजांची आरती, तुमच्या कुलदेवीची आरती आणि शंकराची आरती अशा आरत्या घ्यायच्या आहे. यानंतर तुम्हाला आरती तुम्हाला एकच वेळ म्हणजे वाचन झाल्यानंतरच करायची आहे. मात्र नैवेद्य तुम्हाला 2 वेळ म्हणजे सकाळ संध्याकाळ दाखवायचा आहे. या ग्रंथाच्या पारायण काळामध्ये तुम्हाला उपवास करण्याची गरज नाही, परंतु जर तो सोमवार किंवा शनिवार आला आणि श्रावण महिना असल्यामुळे तुम्हाला जर उपवास असला तर त्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. इतर दिवशी तुम्हाला उपवास करायची गरज नाही. बघा, श्री शिवलीलामृत ग्रंथामध्ये भगवान शंकरांचं महात्म्य सांगितलेलं आहे. हा ग्रंथ अतिशय पवित्र ग्रंथ आहे. या ग्रंथाच्या वाचनाने आपल्या विवाहविषयक अडचणी, आरोग्यविषयक अडचणी, तसेच आपल्या व्यवसायविषयक अडचणी असतील किंवा शैक्षणिक अडचणी असतील, काही गंडांतरे असतील का किंवा एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल तर त्याचा आजारपणही या ग्रंथाच्या वाचनाने नाहीसं होतं. इतकी ताकद या ग्रंथामध्ये आहे. असं म्हणतात की आपण आपलं नशीब किंवा प्रारब्ध बदलू शकत नाही, परंतु श्री शिवलीलामृत ग्रंथाच्या वाचनानं आपण आपलं नशीब किंवा आपलं प्रारब्धही बदलू शकतो. इतकी ताकद या ग्रंथामध्ये आहे. तेव्हा या श्रावण महिन्यात आपल्याला या ग्रंथाचं पारायण करायचंच आहे. आता या ग्रंथाच्या पारायणाचं उद्यापन कसं करायचं, तर तिसऱ्या दिवशी म्हणजे तुम्ही जर 3 दिवसाचं पारायण करणार असेल तर तिसऱ्या दिवशी तुम्हाला तुमचे 5 अध्याय वाचून घ्यायचे आहे. 5 अध्याय वाचून झाल्यानंतर तिसऱ्याच दिवशी किंवा चौथ्याही दिवशी तुम्ही या व्रताचं, या पारायणाचं उद्यापन करू शकतात. तुम्हाला उद्यापनाच्या दिवशी महानैवेद्य बनवायचा आहे. या महानैवेद्यामध्ये तुम्हाला जर उपवासाच्या दिवशी हे उद्यापन आलं तर उपवासाच्याच पदार्थांचा महानैवेद्य पूजेला दाखवायचा आहे. जर इतर दिवशी हे उद्यापन आलं तर तुम्हाला गोड वस्तूचा नैवेद्य दाखवायचा आहे. यामध्ये तुम्ही प्रामुख्याने तांदळाची खीर करू शकतात, कारण पांढरा रंग भगवान शंकरांना अतिशय प्रिय आहे, त्यामुळे खिरीचा नैवेद्य तुम्हाला करायचा आहे. तुम्ही श्रीखंडही नैवेद्यामध्ये ठेवू शकतात. अशा प्रकारे महानैवेद्य झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या घराशेजारील किंवा एखाद्या भगवान शंकरांच्या मंदिरात, महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. त्या मंदिरात गेल्यानंतर तुम्हाला शिवलिंगावर एक तांब्या जल अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला शिवलिंगावर पांढरी फुले आणि बेलपत्र अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला एका पांढऱ्या वस्त्रामध्ये थोडेसे तांदूळही या शिवलिंगाला अर्पण करायचे आहे. तसेच मंदिरामध्ये जर कोणी ब्राह्मण गुरु असतील त्यांना तुम्हाला दान दक्षिणा यथाशक्ती द्यायची आहे. तसेच या दिवशी तुम्हाला एखाद्या गरीब भिकारी किंवा याचक व्यक्ती असेल यांनाही अन्नदान करायचं आहे. पारायण काळामध्ये तुम्हाला दान धर्म जास्तीत जास्त प्रमाणात करायचा आहे. आता शिवलिंगाला बेलपत्र किंवा पांढरी फुले अर्पण झाल्यानंतर तुम्हाला थोडेसे तांदूळ एका सफेद कपड्यामध्ये, पांढऱ्या कपड्यामध्ये शिवलिंगाला अर्पण करायचे आहे आणि भगवान भोलेनाथांना प्रार्थना करायची आहे.
की हे भगवान भोलेनाथ, मी तुमचं श्री शिवलीलामृत ग्रंथाचं 3 दिवसाचं पारायण हे आज पूर्ण केलं आहे. तरी माझ्याकडून या पारायण काळामध्ये काही चुका झाल्या असतील, काही सेवा करायच्या राहून गेल्या असतील, सेवेमध्ये जर काही कमी पडली असेल तर त्याबद्दल मला क्षमा करा आणि माझी जी काही सेवा झाली ती सेवा मी तुमच्या चरणात अर्पण करतो, तिचा तुम्ही स्वीकार करा आणि माझ्या इच्छा पूर्ण करा, अशी विनंती तुम्हाला भोलेनाथांना करायची आहे. आणि यानंतर घरी येऊन तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा आहे किंवा जो महानैवेद्य बनवला असेल तो ग्रहण करायचा आहे. आता उद्यापनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्हाला आंघोळ करून घ्यायची आहे आणि जी पूजा तुम्ही मांडलेली होती त्या पूजेला तुम्हाला गंध, अक्षता आणि पांढऱ्या रंगाची फुले वाहायची आहे. फुले वाहून झाल्यानंतर तुम्हाला ग्रंथाचंही पूजन करायचं आहे, ग्रंथालाही तुम्हाला फुले वाहायची आहे. आणि यानंतर तुम्हाला भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे की हे भगवान शंकर, हे भोले बाबा, हे भोलेनाथ, मी तुमचं 3 दिवसाचं श्री शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण हे आज पूर्ण केलं आहे. ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घेतल्याबद्दल धन्यवाद. आणि जर या 3 दिवसाच्या पारायणामध्ये माझ्याकडून काही चुका झाल्या असतील, काही सेवा करायच्या राहून गेल्या असतील तर त्याबद्दल मला क्षमा करा आणि माझी सेवा तुमच्या चरणात मी अर्पण करतो, तिचा तुम्ही स्वीकार करा, अशी विनंती तुम्हाला भगवान शंकरांना करायची आहे. आणि त्या पूजेचं तुम्हाला आता विसर्जन करायचं आहे. तर त्या पूजेमधील गणपती बाप्पांची आणि शिवलिंगाची तुम्हाला गणपती बाप्पांच्या मूर्तीचा अभिषेक करून तुम्हाला तुमच्या देवघरात ठेवायचा आहे. शिवलिंगावरही अभिषेक करून तुम्हाला तो तुमच्या देवघरात ठेवायचा आहे. तसेच पूजेतील पानं, फुलं, बेलपत्र असेल ते तुम्हाला एखाद्या पाण्यामध्ये प्रवाहित करून द्यायचे आहे. आता जो ग्रंथ तुम्ही पूजेमध्ये ठेवला होता तो ग्रंथ तुम्हाला एका सुती कपड्यात गुंडाळून आणि व्यवस्थित पवित्र ठिकाणी ठेवायचा आहे, जिथे कुणाचा वारंवार हात लागणार नाही अशा ठिकाणी तुम्हाला तो ग्रंथ ठेवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला श्रावण महिन्यात श्री शिवलीलामृत ग्रंथाचं 3 दिवसांचं पारायण हे करायचं आहे. बघा, पारायण करताना तुमची भक्ती आणि श्रद्धा खूप महत्त्वाची आहे. तुम्ही जर पूर्ण श्रद्धेने आणि भक्तिभावानं एकाग्रतेने या ग्रंथाचं पारायण केलं तर नक्कीच तुमच्या सर्व इच्छा, तुमच्या सर्व मनोकामना या पूर्ण होतील. तर झालेली माहिती भगवान शंकरांच्या चरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. माहिती पूर्ण ऐकल्याबद्दल धन्यवाद. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.